प्रसादाचा शिरा आपण सगळेच बनवतो, पण हा प्रसादाचा शिरा पहा ना किती मस्त मऊ लुसलुशीत रसरशीत असा तयार झाला आहे. बऱ्याच वेळा प्रसादाचा शिरा कोरडा होतो, इतका छान असा रसरशीत तयार होत नाही. त्यासाठी आपण एक पद्धत वापरणार आहोत की ज्यामुळे तुमचा प्रसादाचा शिरा 2 ते 3 तासानंतर सुद्धा अगदी मऊ रसरशीत राहील आणि तो काळासुद्धा पडणार नाही. नमस्कार मंडळी, Yogita Danve Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा. तुमचा एक लाईकसुद्धा खूप मोलाचा आहे. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर साहित्याचं अचूक प्रमाण आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे. आपल्याला ह्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर 1.25 किलो घ्या किंवा एखादं पातेलं किंवा वाटीने सुद्धा मोजू शकता. त्या वाटीने आपल्याला 1.25 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा घेतल्यानंतर आता तो थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. त्याच वाटीने आपल्याला इथे एका पातेल्यामध्ये 1.25 वाटी दूध घ्यायचं आहे. दूध मी हे अगोदर गरम करून नंतर थंड केलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला 1.25 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने इथे मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे. दूध आपण आता गरम करायला ठेवलं आहे, हे दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूया. आता एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला जे 1 वाटी तूप आहे संपूर्ण यामध्ये घालायचं आहे. तूप छान गरम झालं की नंतर त्यामध्ये रवा घालायचा आहे. सुरुवातीला रवा असा एका जागी असतो, पण जसा जसा आपण त्याला भाजत जातो तसा तो छान फुलायला लागतो आणि जाळीदार असं टेक्स्चर त्याला येतं. गॅस आपल्याला लहान किंवा मध्यम आचेवरच ठेवायचा आहे की जेणेकरून रवा आपला छान भाजला जाईल. आता तुम्ही पाहू शकता रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे. त्याला अशी छान जाळीसुद्धा सुटायला लागली आहे, म्हणजे आपला रवा आता छान भाजायला सुरुवात झालेली आहे. रव्याला अशी छान जाळीसुद्धा आता सुटायला लागली आहे. आता आपण इथे एक केळ कट करून घेणार आहोत. मधून मधून रव्याला सुद्धा हलवत राहायचं आहे, नाही तर तो खालून लागू शकतो. 75% इथे आपला रवा छान भाजलेला आहे, छान त्याला अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. पहिल्यापेक्षा तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे, थोडासा पांढरट असा झालेला आहे. इथे आपल्याला केळीचे 4 तुकडे करून घ्यायचे आहे. संपूर्ण केळ्याचे इथे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे बारीक केलेले तुकडे या शिऱ्यामध्ये घालायचे आहेत. बरेच जण शिरा तयार झाल्यानंतर केळ त्यामध्ये टाकतात, त्यामुळे सुद्धा त्यांचा शिरा काळा पडतो.
तुपामध्ये या केळीच्या तुकड्यांना रव्यासोबत छान भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे तुमचा जो शिरा आहे तो अजिबात काळा पडणार नाही. याला छान स्मॅश करून घ्यायचा आहे, अजिबात याची गुठळी ठेवायची नाहीये. केळ या रव्यासोबत इथे आपण छान भाजून घेतलेला आहे. अजिबात केळाचे इथे तुकडे राहिलेले नाहीये, छान रव्यासोबत ते एकत्र झाले आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत हा रवा मी 12 ते 15 मिनिटं मंद आचेवर छान भाजून घेतलेला आहे. आपलं दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ते सुद्धा गरम झाले आहे. आता हळूहळू यामध्ये ते घालायचं आहे. हळूहळू यामध्ये दूध घालायचं, नाहीतर अंगावर याची वाफ यायची शक्यता असते. दूध थोडं थोडं घालून छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. दूध जर तुम्ही एकदम घातलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे असं थोडं थोडं घालायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. आता हे सगळं दूध घालूया आणि पुन्हा एकदा हे छान एकत्र करून घेऊया. तळापासून छान हलवून घ्यायचं, नाहीतर जो शिरा आहे तो खाली लागू शकतो किंवा त्याच्या गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. इथे छान असा रवा एकत्र करून झालेला आहे. अजिबात यामध्ये एकही गुठळी नाहीये. दूध पाण्याचं मिश्रण आणि रवा इथे आपण छान एकजीव करून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिटाची याला वाफ देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहूया. इथे आपला रवा छान फुललेला आहे, छान असं सर्व व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता तळापासून याला छान हलवून घ्यायचं आहे. इथे आपला रवा छान शिजलेला आहे. आता यामध्ये 1.25 वाटी साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही कधी पण सत्यनारायणचा प्रसादाचा शिरा करताना त्यावेळेस सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपला प्रसादाचा शिरा जो आहे तो अगदी छान मऊ लुसलुशीत असा तयार होतो. साखर जी आहे ती आता आपण छान एकत्र करून घेतली आहे. आता आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटाची याला वाफ द्यायची आहे. मी इथे साधारण 1 मिनिटाची याला वाफ दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता कडेकडेने असं छान तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपला अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा इथे आपला तयार झालेला आहे. प्रसादाचा शिरा म्हटलं की सव्वाचं प्रमाण असतं. सुरुवातीला आपण फक्त एकच वाटी तूप वापरले होतं. उरलेलं जे तूप आहे ते आपण एका पॅनमध्ये घातलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदामचे तुकडे घातले आहेत. थोडेसे परतत आले की त्यामध्ये मनुके घालायचे आहेत. 1 मिनिट परतून घेतले आहे. लगेच हे प्रसादाच्या शिऱ्यामध्ये घालूया. विलायची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा अगदी छान असा स्वाद येतो. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीची पानं. तुळशीची पानं यामध्ये घालूया. इथे आपला अगदी मऊ रसरशीत दाणेदार असा प्रसादाचा शिरा तयार आहे. बऱ्याच वेळा प्रसादाचा शिरा केल्यानंतर तो 2 ते 3 तासानंतर कोरडा होतो.
मऊ रसरशीत असा राहत नाही किंवा काळासुद्धा पडतो. या पद्धतीने तुम्ही प्रसादाचा शिरा एकदा नक्की करून पहा, अजिबात कोरडा होणार नाही किंवा काळासुद्धा पडणार नाही. हा प्रसादाचा शिरा तुम्हाला मी 2 ते 3 तासानंतर दाखवत आहे. तो अजिबात कोरडा पडलेला नाहीये किंवा काळासुद्धा पडलेला नाहीये. या पद्धतीने हा प्रसादाचा शिरा तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कसा झाला हे मला कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.